राम राम. Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. 2024 संपत आलेला आहे आणि काही दिवसातच 2025 लागणार आहे. 9 वर्षाच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. अशा स्थितीने 9 वर्ष कोणत्या अंकासाठी प्रभावी ठरेल ते जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रात अंकशास्त्रासही तितकंच महत्त्व आहे. कोणत्या तारखेला जन्माला आलात आणि ते वर्ष कोणतं होतं यावरून मूलांक काढला जातो. जर एखाद्याचा जन्म 1, 10, 28 तारखेला झालेला असेल तर त्या व्यक्तीचा मूलांक हा 1 असतो. 1 या अंकावर सूर्याचा प्रभाव आहे. तसेच प्रत्येक अंकावर ग्रहमंडळातील 9 ग्रहांचा प्रभाव आहे. आता नवीन वर्षाची चाहूल लागलेली असून प्रत्येकाला 9 वर्षात आपल्या ग्रहांची आणि अंकशास्त्राची साथ मिळणार का याकडे बरेच जणांना उत्सुकता आहे. तर 9 वर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव असणार आहे. तसेच 9 मूलांक असणाऱ्या जातकांना त्याचा लाभ मिळणार आहे. 9, 18, 27 या तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा मूलांक हा 9 असणार आहे. 9, 1 अधिक 8 बरोबर 9, 2 अधिक 7 बरोबर 9 असा हा मूलांक काढला जातो. त्यामुळे या तारखांना जन्मलेल्या जातकांना पुढचं वर्ष चांगलंच जाणार आहे. चला तर थोडक्यात पाहूया कोणत्या मूलांकावर मंगळाचा कसा प्रभाव असेल. मूलांक 1. 1 हा अंक सूर्याचा आहे. सूर्य आणि मंगळ यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध आहे. आर्थिक वाढ आणि नव्या योजनांसाठी हा काळ उत्तम असणार आहे. मूलांक 2. 2 हा अंक सूर्याशी निगडीत आहे. चंद्र आणि मंगळ या युतीने धनलक्ष्मी योग तयार होत आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती या काळात झपाट्याने बदलेल. मूलांक 3. 3 हा गुरुचा अंक आहे. पुढच्या वर्षात कामाकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. बोलताना शब्द जपून वापरावे लागतील. मूलांक 4. 4 या अंकावर राहूचा प्रभाव आहे. मंगळ आणि राहूच्या युतीमुळे अंगारक योग तयार होतो. त्यामुळे 9 वर्षात सावध पावलं उचलावीत. मूलांक 5. 5 हा अंक बुधाचा आहे. मंगळ आणि बुधाच्या स्वभावात विसंगती आहे. त्यामुळे या काळात व्यावसायिक नुकसाने, अभ्यासात लक्ष न लागणे वगैरे असे प्रश्न उद्भवतील. शेअर मार्केटशी निगडीत लोकांनी काळजी घ्यावी. मूलांक 6. 6 हा अंक शुक्राचा आहे. शुक्र मंगळ यांच्यात तटस्थ नातं आहे, त्यामुळे हा काळ चांगला अनुभव देणारा राहील. मूलांक 7. 7 हा अंक केतूशी निगडीत आहे. मंगळ केतूच्या युतीमुळे काही आरोग्यविषयक तक्रारी डोकं वर काढू शकतात. मालमत्तेत मोठी गुंतवणूक टाळावी. मूलांक 8. 8 हा अंक शनीचा आहे. हा काळ कठीण असणार आहे. कामात अडचणी निर्माण होऊ शकतात. पॉझिटिव्ह विचार ठेवणे खूप गरजेचे आहे. मूलांक 9. 9 हा अंक मंगळाचा आणि 9 वर्ष मंगळाचंच आहे. त्यामुळे मूलांक 9 असलेल्या जातकांना या वर्षाचा पुरेपूर लाभ घ्यावा. अडकलेली कामं मार्गी लागतील. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.